आपलं जे व्यक्तिमत्व आहे त्या व्यक्तिमत्वामधनं जे जे काही आपण टाकून देतो आहोत ते कुठे जमा होत आहे, तर ते अवचेतनामध्ये जमा होत आहे. आणि म्हणून तो जो कचरा आहे तिथला, त्याची साफसफाई जोपर्यंत आपण करत नाही तोपर्यंत खऱ्या अर्थाने आपली जी मन प्राण शरीर रूपी कनिष्ठ प्रकृती आहे तिचं श्री अरविंदांना अभिप्रेत असलेलं रूपांतरण होत नाही. आपण पंचज्ञानेंद्रियांनी जे ग्रहण करतोय त्याचबरोबर आपण बघा, आजकाल आत्ताच्या काळामध्ये सगळ्यांना TV बघत जेवण करण्याची सवय असते. काहीतरी हॉरर पिक्चर चाललेला असतो किंवा काहीतरी खून, मारामाऱ्या, सूडसत्र वगैरे अशा प्रकारची जी सगळी दृश्य आहेत, या सगळ्या गोष्टी आपण नुसत्या पंचज्ञानेंद्रियांबरोबर तर ग्रहण करत असतोच, पण त्याचबरोबर त्या अन्नावाटे सुद्धा आपल्या आतमध्ये जाऊन बसतात, त्या अवचेतन प्रांतात जाऊन बसतात. आणि तो जो सगळा कचरा आहे तो सगळा कचरा मग साधना करायला जेव्हा साधक लागतो तेव्हा तो त्याला त्रास द्यायला लागतो. त्याचं शुद्धीकरण केल्याशिवाय, त्या प्रांताची साफसफाई केल्याशिवाय पूर्णयोगात अभिप्रेत असलेलं रूपांतरण होत नाही. तिथून ज्या सगळ्या समस्या वर येत आहेत, मग राग कोणीतरी अशा रीतीने दूर केलेला असतो किंवा सेक्सची भावना असते ती स्वतःमधून अशी काढून टाकण्याचा प्रयत्न केलेला असतो साधनेच्या दरम्यान. ह्या सगळ्या गोष्टी सुद्धा इथे जाऊन पडलेल्या असतात. संधी मिळायचा अवकाश की त्या वर वर उफाळून येतात आणि मग त्या दूर कराव्या लागतात. तेव्हा हा जो प्रांत आहे तो पूर्णयोगाच्या साधकाच्या दृष्टीने यासाठी महत्त्वाचा आहे की या प्रांतामध्ये सुद्धा आपल्याला रूपांतरण घडवून आणायचं आहे, याची जाणीव त्यांनी ठेवायची आहे.